खासदार चंद्रकांत हंडोरेंच्या मुलाच्या कारची दुचाकी सवाराला धडक, पळून गेलेल्या गणेश हांडोरेला बेड्या. अपघात झाल्यानंतर गणेश हांडोरे त्या ठिकाणाहून पळून गेला होता. त्याला आता पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. शहरात आणखी एक हिट अँड रनची घटना समोर आली असून काँग्रेस खासदार चंद्रकांत हंडोरे यांच्या मुलाच्या कारने एका दुचाकी स्वाराला धडक दिल्याची घटना घडली. गणेश हांडोरे यांनी चेंबूर येथील आचार्य कॉलेज जवळ गोपाळ अरोटे या दुचाकी सवाराला धडक दिली आणि तिथून पळ काढला. या प्रकरणी पोलिसांनी गणेश हंडोरेला अटक केली गेली आहे. काँग्रेस खासदार चंद्रकांत हंडोरे यांचे पुत्र गणेश हांडोरे यांनी शुक्रवारी रात्री एका दुचाकी सवाराला धडक दिली. गणेश हा ज्यूस पिण्यासाठी गोवंडीच्या दिशेने गेला होता. मात्र परत येताना चेंबूर येथील आचार्य कॉलेज जवळ त्याने गोपाळ अरोटे या दुचाकी सवाराला धडक दिली आणि तिथून पळ काढला. या प्रकरणी गोवंडी पोलिसांनी गुन्हा दाखल करून गणेशला अटक केली आहे. मात्र त्याची शुगर वाढल्याने त्याला जे जे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर जखमी गोपाळ अरोटेवर झेन रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी गोवंडी पोलीस पुढील तपास करीत आहे.
अ, काल रात्री अ, आचार्य कॉलेजच्या जवळ रात्री साडे अकराच्या सुमारास अ, एक फोर व्हीलर गाडीने बाईकवर असलेल्या एका व्यक्तीला अ, डॅश दिला आणि त्या ठिकाणावरून ते पळून गेले होते. या संदर्भात अ, गोवंडी पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा दाखल केला आणि सी सी टी व्ही फुटेजच्या आधारावर आम्ही त्या गाडीचा नंबर निष्पन्न केला आणि तदनंतर त्यामध्ये जे आरोपी आहेत अ, त्यांना आम्ही ट्रेस करून अ, त्या आरोपीला अरेस्ट केलेलं आहे आणि ती गाडी देखील जप्त केलेली आहे. अ, आरोपींना अरेस्ट केल्यानंतर आम्ही त्यांचं जे मेडिकल अ, केलं, मेडिकल दरम्यान त्यांची शुगर लेवल ही पाचशेपेक्षा जास्त असल्याची आणि बी पी देखील फ्लक्च्युएट होत असल्याचं दिसून आलं. त्यानुसार शताब्दी हॉस्पिटलने त्यांना जे जे हॉस्पिटलला रेफर केलेलं आहे आणि ते त्या ठिकाणी त्यांना ॲडमिट करण्यात आलेलं आहे. विक्टीम जे आहेत ते या संदर्भामध्ये ॲडमिट आहेत, परंतु आरोपीच्या रक्ताची जी तपासणी ती आम्ही केलेली आहे आणि अद्याप जो तपास झाला त्यामध्ये असं कुठल्याही प्रकारचं दारू प्राशन केल्याचं समोर आलेलं नाही. अ, यातलं विक्टीम जे आहेत ते विक्टीम त्यांचे वडील ॲडमिट होते सायन हॉस्पिटलला, तर त्या संदर्भात सायन हॉस्पिटलमधनं घरी परत येत होते आणि अ, त्यांच्या मागणंच अ, ही जी गाडी आहे ती गाडी देखील त्या रस्त्यावरनं जात असताना हा प्रकार झालेला आहे. कल रात को आचार्य कॉलेज के सामने अ, ये जो अ, हादसा हुआ उसमें अ, जो बाइक सवार जो विक्टिम था उसको रन ओवर किया गया था और इसमें अ, उसको एडमिट किया गया है. अ, इस सिलसिले में हमने अ, जो व्हीकल यूज़ हुआ था उसका सी सी टी वी के थ्रू हमने उसका नंबर आइडेंटिफाई करके उसमें जो एक्यूज्ड है एक्यूज़ को भी अरेस्ट किया है. साथ में वो जो व्हीकल है वो व्हीकल भी हमने उसमें डिटेन किया है. ड्राइवर का हमने मेडिकल टेस्ट करवाया, ब्लड सैंपल्स भी लिए, लेकिन अब तक उसमें कुछ जो ड्रिंक्स किया है ऐसा कुछ सामने नहीं आया है.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।